गावात सगळीकडे उन्हाळ्याची धामधूम होती. दुपारी घरात सगळे झोपले असताना अंगणात मात्र खूप तेज ऊन होती. देवर आदित्य नुकताच कॉलेजची सुट्टी घेऊन घरी आला होता. घरात आल्यावर त्याचं पहिलं लक्ष लागलं ते वहिनीवर. सोनाली. सोनाली अजून तरुण, गोड आणि नेहमी हसत राहणारी. त्या दिवशी दुपारी सोनाली अंगणात आंबे वाळवत बसली होती. हाताने केस मागे सारत ती हळूहळू गाणे गुणगुणवत होती. आदित्यला मात्र तिचं गाणं नुसतं गाणं वाटेना, तर जणू काही त्याच्यासाठी गोड आवाजातले शब्द होते. "वहिनी, मी मदत करू का?" आदित्यने वहिनीला हलकं हसत विचारलं. सोनाली हसून म्हणाली, "तुला काय माहिती आंबे कसे वाळवायचे? तू फक्त बसून खायचं काम कर." "असं नका म्हणू, मी आंबा सोलून देतो बघा." तो तिच्या जवळ बसला. सोनालीने त्याला आंबा हातात दिला. तो सोलताना थोडा हाताला चटका बसला. "अरे बापरे, सावकाश रे, बोटं कापू की काय?" सोनाली लगेच त्याचा हात धरून बघायला लागली. तिच्या हाताचा स्पर्श आदित्यच्या मनात कुठेतरी अलगद स्पर्शून गेला. त्याच्या डोळ्यांनी तिच्या डोळ्यांना क्षणभर धरून ठेवलं. तिला थोडं लाज वाटली. ती पटकन हात सोडून म्हणाली, "काही नाही, जरा सावध राहा पुढे." त्या क्षणी मात्र आदित्यच्या मनात गोड भावना यायला लागल्या. घरात सगळ्यांना काहीच कल्पना नव्हती, पण त्यांच्यात एक अव्यक्त ओढ निर्माण झाली होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सगळे घरच्यांनी अंगणात खेळ मांडला. सगळे गप्पा मारत बसले. आदित्यने वहिनीला छोटा कटाक्ष टाकला. तिच्या ओठांवर हलकीशी स्मितरेषा होती, जणू ती त्याला समजून होती. त्या नजरेतून काही बोललं गेलं न सांगता. त्यांच्या गप्पांमध्ये, कटाक्षामध्ये, लाजऱ्या हसण्यातून एक छोटंसं प्रेमकथा तयार होऊ लागलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात गोंधळ चालू होतं. सगळे कामात होते. पण आदित्यचं लक्ष मात्र एका गोष्टीकडे होतं, वहिनीच्या गोड रूपाकडे. सोनाली सकाळी अंगणात सडा शिंपत होती. ओल्या हाताने केस मागे सारताना तिच्या कपाळावरून थेंब गालावर ओघळले आणि तो तिच्या नजरेतून हरवून गेला. "काय बघतोस इतका?" सोनालीने हसत विचारलं. आदित्य थोडा अडखळून म्हणाला, काही नाही. अंगण किती सुंदर दिसतंय म्हणून बघतोय." "अंगण की अजून काही?" ती थोडी रागिष्टपणे म्हणाली. दोघांनी आपलं मन मोकळं सांगायचं होतं, पण शब्द मात्र लाजेने ओठांवर येईना. सकाळच्या 10 वाजता घरचे सगळे बाहेर गेले होते. सोनाली स्वयंपाकघरात भाकऱ्या थापत बसली होती. आदित्य शांतपणे आत गेला. "वहिनी, मी मदत करू का?" तो हसत म्हणाला. "तू? तुला भाकर लाटायला येईल?" सोनालीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. "का नाही? शिकवून तर बघा." तो तिच्या बाजूला उभा राहिला. सोनालीने पिठातलं गोळ त्याच्या हातात दिलं. आदित्यने प्रयत्न केला, पण भाकर गोल न होता विचित्र झाली.
तेव्हा सोनाली मोठ्याने हसली. "अरेरे, ही भाकर तर कोणी खाणारच नाही." आदित्य मुद्दाम तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला, "मग शिकवा ना वहिनी, तुमच्या हातासारखं परिपूर्ण कसं करायचं?" तिच्या हातावर त्याचा स्पर्श पडला तेव्हा सोनालीचे गाल गुलाबी झाले. क्षणभर ती थांबली. त्यांच्या नजरा एकमेकींत गुंतल्या. घरभर शांतता होती. फक्त त्यांच्या हृदयाची धडधड ऐकू येत होती. तेवढ्यात बाहेरून एखादा आवाज आला. दोघे दचकल्यासारखे झाले. सोनाली पटकन हात मागे घेत म्हणाली, "जाऊ दे आता, बाहेर जा, कोणी बघेल." आदित्यने हलकं हसत कुजबुजलं, "कोणी पाहो नाहीतर नको पाहो, पण माझं मन मात्र तुम्हालाच बघतंय वहिनी." सोनालीचे डोळे खाली गेले आणि तिच्या ओठांवर न सांगता हसू उमटलं. त्यालाही सर्व काही समजून गेलं. दिवसेंदिवस त्यांच्या नजरेतून, हसण्यातून एक अनोखं नातं गुंफत जात होतं. दोघांनाही ते सांगायचं होतं, पण घरची माणसं असल्यामुळे कुणालाच धाडस होत नव्हता. एका संध्याकाळी गावात पावसाची सर आली. अंगणभर थेंबांचा पडसाद वाजू लागला. सोनाली ओट्यावर उभी राहून पावसाकडे पाहत होती. तिच्या केसांवर थेंब चिकटलेले, कपड्यांवर ओलसरपणा आणि डोळ्यांत एक चमक होती. आदित्य तिला दुरून बघत राहिला. शेवटी तो पुढे आला आणि म्हणाला, "वहिनी, पाऊस बघताना तुम्ही अजून सुंदर दिसता." सोनाली थोडी लाजून हसली. "तुला काहीही बोलायचं असतं ना?" "नाही, खरंच मनातलं सांगतोय." आदित्यने हळू आवाजात म्हटलं. क्षणभर शांतता. फक्त पावसाचा आवाज. दोघं एकत्र उभे. आदित्यने हात पुढे करून पावसाचे थेंब पकडले आणि सोनालीकडे बघत म्हणाला, "हे थेंब तुमच्या हास्यासारखेच वाटतात. गोड, ताजे आणि मनाला शांत करणारे." सोनालीच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. ती काही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांनी त्याच्या शब्दांना उत्तर दिलं. रात्री सगळे झोपल्यावर अंगणात थोडं उजेड होतं. सोनाली कपडे आवरत होती. आदित्य शांतपणे तिथे आला. "इतक्या रात्री काय करताय?" तो म्हणाला. आदित्यने तिच्या हातातून कपड्यांची घडी घेतली आणि म्हणाला, "सगळं काम तुम्हीच कराल का? मी आहे मदतीला." तेवढ्यात दोघांचे हात एकमेकांना भिडले. काही क्षण त्यांनी हात सोडले नाहीत. दोघांच्याही चेहऱ्यावर एक लाजिरीशी स्मितरेषा उमटली. सोनाली कुजबुजली, "आदित्य, कुणाला काही कळलं तर?" तो हसून म्हणाला, "काही कळणार नाही. हे नातं शब्दांनी नाही, नजरेतून जपायचं आहे." सोनालीने हलकेच मान खाली घातली. तिच्या गालावर लाजेची लालिमा होती. दिवस असेच पुढे जात होते. अंगणातल्या कामात, दुपारच्या गप्पांत, सायंकाळच्या पावसात त्यांच्या नजरेतून बोलणं होत. एके दिवशी रात्री सगळे झोपले होते. आकाशात चांदण्या चमकत होत्या. अंगणात सोनाली बसली होती. तिच्या हातातला वारा उजेडातला पदर सांभाळत ती आकाशाकडे पाहत होती. आदित्य शांतपणे जवळ आला. "वहिनी, एवढ्या रात्री जागं का आहात?" सोनाली हलकं हसली. "झोप येत नाहीये म्हणून." "तुम्ही इथे काय करताय?" तो तिच्या शेजारी बसला. क्षणभर दोघे गप्प. फक्त झाडांच्या पानांतून जाणाऱ्या वाऱ्याचा आवाज येत होता. आदित्य हळू आवाजात म्हणाला, "तुम्हाला सांगायचं होतं, जे माझ्या मनात आहे." सोनालीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं.
मी कुणालाही सांगणार नाही, सांगणार नाही. पण वहिनी, माझ्या मनातून तुमच्यासाठी जी ओढ आहे ती शब्दात सांगता येणार नाही. सोनालीच्या डोळ्यात पाणी आलं. ती काही क्षण शांत राहिली. मग हलक्या आवाजात म्हणाली, आदित्य, मला माहीत आहे. आणि मलाही तुझ्याबद्दल काहीतरी खास वाटते. पण आपल्या नात्याला नाव देता येणार नाही. हे फक्त मनातच गुपित ठेवायचं आहे. दोघांचे डोळे एकमेकात हरवले. त्या नजरेत कबुलीही होती आणि गुप्तपणही. आदित्यने तिच्या डोळ्यांकडे पाहत म्हणाला, ठीक आहे. आपण हे नातं फक्त मनात जपू. कुणालाही कळणार नाही. पण आपल्या मनात मात्र कायम राहील. सोनालीने मान हलवली. तिच्या ओठांवर गोड हसू आलं. त्या रात्री चांदण्याखाली दोघं बराच वेळ शांत बसले. शब्द नव्हते, पण मनाने एकमेकांना खूप काही सांगितलं होतं. स्टोरी आवडली असेल तर capture romantic story या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.